अरे भाऊ, कधी येणार आहे पाहुणे?
अगं येतील अजून, आपल्याला आहे ना पोरीला जवायला बोलावं लागेल.
फोन कर ना भाऊ लवकर.
अच्छा, नाचू का बरं राहिली?
फोन कर ना लवकर.
हा, ते आहे.
मला लय खुशी झाली.
हा का? अरे अन पहिल्याच ठिकाणी चांगली नांदली असती तर तिला नाही वाट लागलं. भावाला खर्चात पाडायचे डबल टिबल आहे की नाही?
मग पहिल्या ठिकाणी तुला माहिती ना भाऊ कसे लोक असतात.
कसे होते?
लय घाण लोक होते ते.
हा का, कपडे घालत होते का ते?
अरे ते किती मारहाण करायचे हा, सांग बरं.
पण आपल्या तोंडा हातात धरावा ना.
मग असं तोंड हातात धरलं तर तसेच होते ते.
या तोंडा पाहिजे झालं ना तो सगळं.
बरं जाऊन द्या, दुसरं बघ ना, दुसरं बघ भाऊ.
हा? काय नाचते काय करते.
फोन कर लवकर, कर लवकर लवकर.
हा थांब,
नाही लवकर, बॅलन्स आहे ना?
तू नको विचार करू मला बॅलन्सचा.
मग मला विचारावंच लागेल ना आता तुला.
हॅलो जावाई, अहो या ना लवकर, तुमच्या पैसा असतो आज ये ना गंधर्व ये. हा अर्चनाला घेऊन या लवकर या, पाहुणे येऊ राहिले बरं का.
मला तर झोपच नाही यायची.
बरं बरं या या, येऊ राहिले आता पाहुणे ते अर्चना.
भाऊ आहे यारची येऊ राहिली काय बाई?
हा आणि मग बरं आता ते तोंड जोडायला फोन करतो.
हम्म. लवकर लवकर लवकर, लागला का नाही?
हॅलो पाहुणे तोंड जोडे, आम्ही हात जोडे बोलतोय. तर कुठं आले तुम्ही? निमेरास झाले का? बरं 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 या या, अजून एका तास लागेल का यायला? चालेल चालेल, हो हो या या हो. ए येतील आता एक तासामध्ये निम्या रस्त्यात. ए अगं तू आज काय करू राहिली?
पाहुणे बोलावले, मला लय खुशी झाली.
अरे थोडं येड्यावर नीट राह जरा, पाहून रावळ्यामध्ये जरा चव नको घालू जरा.
नाही नाही, चव नाही घालायची.
आता जर परत जर नांदली नाही ना त्याच्या का तर परत तुला लग्न नाही काहीच नाही, तुला नवराच नाही परत.
नांदन नांदन. नवरा नाही जायचं बरं.
हा
बरं तुझ्या म्हणशील ना भाऊ, मी तोच ऐकन.
हा मग तेच.
कधी येऊ राहिले न?
हं?
परत एकदा फोन कर ना, येऊ राहिले का नाही?
ते
आरची येऊ राहिली?
हा येऊ राहिली
हा का? आणि तिला साडी स्वयंपाक करू का तवर?
बरोबर आहे घरात वय. तू उद्या ना करू वय, पोहे बे करून ठेवता वय.
बरोबर. परत एकदा फोन कर ना पण.
ए हा कडे आले वय.
आले का नाही?
याला काय डोक्याला ताण झाला का? आई बाप गेले लवकर मरून, हा डोक्याला मा ताण. एक तर सुना कारीचं बरं झालं चांगलं म्हणून बरं आहे, आणि हे काय डोक्याला ताण मारले तर बहीण आहे म्हणून आता द्यायचे करून कस तरी मारू जाऊ तिकडं. कार जावायची वाट पाहायचं काम झालंय, कवा येता काय माहिती.
आईला. अरे आता ए, मोडशी तुझा बाप घेऊन गेला काय?
काय रे सरे सकाळचे निघाले, खटरा चालत नाही काही नाही.
अगं गिअर गुतला होता, आता ते फिटर टाकायचं.
काय गे रे, आता मा बापुढे भांडण नका करू.
राम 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 हो, राम राम राम.
राम राम मामा.
दादा बरे ना तुम्ही?
हा बरे बरे बाई, बरे बरे.
आत्या,
हा आत्या आहे ना घरात?
अय आत्या, तुम्हाला पाणी नाही प्यायचं का?
कायला बोलीत आता राव. नाही नाही, आता एवढं आता लस्सी पाजली बस तरी पाणी प्यायचं इथं.
काय मोटरसायकल आले का पायी आले?
नाही गाडी आणली ना.
आता ही गाडी आणली ना.
मोठी गाडी आणली की तुम्ही?
हा.
हा.
अरे वा, बरं बरं.
ते काय झालं नेमकं गेर गुतत होता, तुमचा फोन आला का आताच निघलो होतो.
हा.
माझी आजी, माझी भाची आली.
हा दा म्हणे मला
आली का माझी भाची?
दादा हे काय
अरे.
या.
बरी का आत्या?
हा बरे बरे, तो बरं आहे का?
मा बरे, पण अगं आत्या हे काय आता कवर त्याच्या नावाचं घाली ती.
मग काय करू मग हे?
आता येईल तो कशाला येऊ राहिला मग घालायला येऊ राहिला ना तो.
अरे येडे, ते घालायला येऊ राहिला, आपण हे सोन्याचं आहे म्हणून ठेवलं.
ते काढून दे माझ्या वाटलंच तर.
नको नको, राहू दे.
अगं तो घालील ना दुसरा 2 तोळ्याचं.
बरं धर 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 धर.
काय आत्या आता
जरा अवघडच आहे.
गुतलं काढ बरं कानात गुतलं बाई.
आता चांगली राह बरं का आत्या तिड,
जा चांगली राहीन ग.
होय मामा,
म्हणजे तुझं तुझं चांगलं होईल.
तू येशील ना माझ्या संग?
पाहुणे कधी येणार आहेत?
पाहुणे निघाले नाही, रस्त्यात होते पण.
हा का, दिसले नाही मला.
नाही दिसले?
नाही, आता तुम्हाला ओळख नाही त्यांची.
हा समोरून बी गाडी गेली असं मला काय कळतंय, मी फास्ट होतो ना 20च्या स्पीडनी.
असं. हा हा. असं. हा हा, ते बरोबर.
पाहुणे आले नाही अजून?
नाही, रस्ते नाही राहिले.
अच्छा.
फोन झाला त्यांचा.
येऊ राहिले का नाही?
अगं येईल ना.
येते तुम्ही व्हा आतमध्ये.
अगं आता ये हिचं आहे ना अर्चना, तो
पाणी देऊन देतो.
हा
आत्याचा आहे ना, जसं पाहुण्याला फोन केला ना सारखी होती कवा येईल आणि कवा येतील.
बया ग एवढी उतावळी नवरी झाली.
अरे काय येड्याबारा करू राहिली.
अगं आत्या
होत उतारा वयात अशा वयात हो तुम्ही आतमध्ये.
ओ बाबा, वय नाही झाला अजून.
हा नाही ना,
हे
येड्या.
कवळ्याचे आहेत.
पा त्यांच्याशी कशी बोलू राहिली आत्या.
आम्ही झालोय, आम्ही डंगरी झालोय. बर
अगं जावाई कळतो का तुला?
जाऊया, बुद्धी जरा थोडी हा.
हा.
सॉरी सॉरी.
लय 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 खुशी नको जाते पोह्याचं चहा पाणीच बघ.
हा
चला आरची तू पाणी.
बरं अर्चना, जा घरात आवरून आवरीत राहा.
हा
पोहे वगैरे केले होते का?
हा
काय माहिती आता तिला सांगितलं होतं करायला होय.
त्यांना फोन करा ना, पाहा ना ते आले का.
का ग
हा पाहतो पाहतो.
हा
आत्या मी काय म्हणते, रात्री पोहे टाकले होते का भिजत?
हा, भिजू घातले पोहे.
कशात पोत्यात घालायला लावले होते का नाही?
पोते घालायला लावले ते.
नाव लावले होते ना?
घातले होते का?
घातले तेवढे पोहे,
यो
एवढे घातले तेवढे झाले.
एवढे झाले पोहे.
हा वय गरम करतो आता आता वय.
बरं जाऊ जाऊ, करा करा तयारी करा.
येऊ राहिले पाहुणे.
वय तू वय. बरं आहे ते बरं आहे बाई, बाट वाक्याला ताण तरी निघून जाईल.
बया
काय सांगती, वैताग आला मला हिच्या पायी. अयो, काय हो तुम्ही वर केलं तांगड्या?
हा ते मी सटकले ना तिथे, मला वाटलं मी टेम्पो तिच्या ना.
अहो नीट बसा ना, आज काय करते? गॅसच्या मानक्यात गॅप पाडू जावं, याच काय करते?
नाही
महापुरीला वनवशील बरं असं ना.
बघा आता
मग तुम्ही डायरेक्ट बसायला गेले, वर तांगडे केले.
मला वाटलं गाडीत बसतोय ना, त्या काय सवय ना.
हा बरोबर. बरं मी काय म्हणतोय बा, दुसऱ्याचा नवरदेव आहे तुमची पोई सासू दुसऱ्याची, चांगला नवरदेव पाहिला मी, एकदा त्याने करून टाकू.
मग हा हा हम्म देख नाही ना, देख ना एकदम सुंदर रुबाबदार.
हो लय भारी आहे. त्याला दोन, त्याला आहे ना दोन तीन पोर आहे.
हा का?
हा मारू द्या. अहो लय तारा तिथे मला इकडे.
नाही बरं जाऊ दे आणि तिथं तरी म्हणा की तोंड बंद ठेवा म्हणा.
मग हो काय, आणि शेजार पाजारचे लोक मला हसत या, बाबराव बाबराव तुला पटत का, बहीण जवळ आहे, अरे एखादा पावा पोरगा द्यायचं लग्न लावून.
हा मग आता ते
हा
तेवढं आहे बरोबर आहे. आता तुम्ही तरी कावर लोकांचे बोलणे ऐकणार
सांगा बरं मग.
काय नाही. मग मग पाहुणे चांगले असले मग देऊन टाका, म्हणजे कसं तुमचं काय होतं, मी मग दर आठवड्यात चक्कर मारून तुमच्याकडं, तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस आलतो विनाकारण भांडले का नाही ते.
हा हा हा. पहा बरं मग.
मग काय काय कारण काय होतं, फक्त चहा गरम करून द्या म्हणलं, त्याच्यावर भांडणं म्हणजे तोंड गप नाही ना.
हा हा. तोंड लय तोंड.
हा ती गाडी पाहुण्यांची आहे काय?
पाहुणे हा आले आले पाहुणे आले.
आले ते काय?
आले त्या काय.
हे काय आलंय मामा, तुला भूताळ्याने करतो राव.
आता लग्न म्हणल्यावर परत हो.
थांबा थांबा.
चला.
ते नीट नीट लाव ना ते गुंडी बिंडी. तू काय इथं काय कुस्तीला आलाय काय? हा?
बर हा.
आणि व्यवस्थित बोल, काय चव घाल, मकर चव घालायचं काम नको करू.
हा. तुम्ही टाईट फिरवा बरं आपल्या सारखं.
आम्ही आहे आता, आम्ही नवरदेव आहे का?
मग मी तर आहे जे पाय किती टाईट आहे.
नवरदेव हा.
चला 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 चला.
आणि व्यवस्थित बोल जरा.
हा हा हा.
करत.
पाहुणे आले जावई. राम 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 या या
हा, राम राम.
राम राम.
हा.
पाय धरू का?
हो नाही. या राम राम.
राम राम.
हो जावई.
हा राम राम.
जावई चटई घ्या ना, चटई घ्या ना.
हा बोला. हा हा आहे ना.
चटई घ्या, चटई घ्या. टाका टाका पाहुणे बसायला.
या, या. बस.
घ्या इकडे मोकळ्यात घ्या. राज राज पाहुणे तुम्ही थांबा.
बस
आम्ही टाकी.
बर.
बसा भाऊ, बसा पाहुणे, बसा बसा भाऊ.
नाही नाही. बस मामा मध्ये बस.
कोण कोण बसू?
हा, बस मामा इथं
बसा ना.
बस बस.
बस बस. हा इथं मध्ये बस.
हा
हा, इकडे तोंड का.
हा.
हा, काही तकलीफ नाही झाली ना?
नाही नाही, व्यवस्थित आलो होतो आम्ही.
हा हा.
बसा बसा. जरा उन्हामुळे जरा नाही का ते काय मोटरसायकलवर आलो ना.
हा मासे तापत आहे ना. हा, बरोबर.
हा, हा.
मशीन तापलं होतं मधीच.
हा, हा.
हा,
हा, मामा मी भाचा आहे त्यांचा.
बाचा का?
हा, हा.
हा.
हे जोडीदार आहेत.
तुमचे जोडीदार का?
हा हा.
असं, राम राम.
हे जाव
हे जावई ना आपले.
जावं मी तर.
आहेत.
हा हा.
हा.
रो राम राम. हे भाऊ बंद आहेत का?
हे आमचे भाऊ बंद आहे. सका चुलत भाऊ.
हा का?
हा हा.
हा.
राम राम. मग
प्रवास चांगला झाला ना?
एकदम मजेशीर झाला.
हा हा
मध्ये जरा थोडं गरम झालं होतं.
हा.
हा, त्याच्यामुळे थोडा उशीर लागला.
बरं आता चहा पाणी घेऊन आले का घ्यायचं आहे?
मग आता बघा आता.
आता पाहुण्याला असं विचारत असत का?
नाही नाही, मला काय अहो तसं नाही. काय काय आता मागतोय ना दोन वखत पाहुणे बोलावले ना ते तिकडूनच पिऊन यायचे.
हा नाही.
नाही मग आम्ही म्हटलं जाऊन दे आता घरी चाललो तर तिथंच
हा
बरं हा.
बरं आता आपलं सगळं आवरलं का मग नाश्ता पाणी आणू.
चहा पाणी होईल. हा हा.
पोहे दगडी पोहे मिळा ना पोत्यात भिजत घातले तर ते पण अजून भिजत आहे.
बर बर. दगडी पोहे
हा.
बर बर चालतंय.
पोत्यावर पाणी मारायचं ना अजून मग फुगले असते ते.
अहो रात्रभर भिजत घातले.
बरं पोरगी बघायची का जेवायला आले काय काय कळा ना.
का ना तुम्हाला नेमकं काय लागत मला सांगा.
काय रे, दाखवा ना.
नाही नाही पोरगी.
हा
मुलीला बोलवा.
पाहायची का?
मग.
वय मामा,
ए अर्चना आण ग तो त्याला बाहेर.
लगेच?
हा मग अहो त्याला लांब जायचंय.
बरोबर आण.
मग एक तर पाहुणे लेट झाले यायला.
वय मामा, तुम्ही तर म्हणलेले देख नाही नवरदेव.
हा. मग आता काय याच्यावर काय पाहिजे? मग तुमच्या आता फुल सासूचं वय काय कमी आहे काय?
हा, आले वाटतं भाऊ मामा.
लय म्हातारी का काय?
नाही हो नाही.
नाही नाही.
नाही दाखव.
बस तिथे घे.
किती आहे ते?
ही आहे का?
तिकडनं बसतो मी.
नाही नाही तिथे घे आत्याला पुढं.
हा येऊ.
तू आत्याला पुढे घे.
नाही हो ती माई पोरगी आहे.
पोरगी वय आपण
अहो कुठं बी कशा नजर आणि माय बायको आहे ती.
हा का?
स्टार्टला
हा ये बाय ही माई बाई, ही माई बहीण आहे.
बघू का वाकून? दाजी वाकून बघू
दाजी
मग आता
का?
हा?
झालं
अहो अजून बोलणी चालणी हो द्या काय आहे जरा.
बोलण्यात आलेलं पण मुलीचा
हा
मग
चेहरा तर दिसू द्या आम्हाला.
बघा.
बरं एक मिनिट एक मिनिट मी सांगतो.
हा हा.
बरं शांता हा, घे पदर माग.
हा पाहू दे चेहरा.
अयो.
हळू जरा.
चांगलं चांगलं. हा हा.
चांगली.
हायला नवरदेव लयच खुश झालेलं ते.
चांगली.
बरं बघा पाहुणे, ही माझी बहीण आहे.
हा हा.
हिला पहिल्या घरी द्यायला होतं.
हा.
हा, तिला काय झालं, तिच्या नवऱ्याला ना आजार होता मोठा.
मोठा आजार.
हा.
हा.
मग त्या आजारामुळे काय, मग ती काय राहीना. मग ती काय म्हणत, दादा मा भाऊ मला काय राहायचं नाही.
हा.
म्हणजे तो माणसात नव्हता.
असं का?
अच्छा, म्हणजे येडा होता काय?
हा. नाही, माणसातच नव्हता तो.
मग माणसात नव्हतं
आईला
हा
म्हणजे?
माणसात नव्हता.
काहीच कळत नव्हतं त्याला.
हा हा बायको का काही कळत नव्हतं त्याला.
नव्हता का?
काहीच कळत नव्हतं.
ते वेगळे असते, माहित नाही का तुला?
बासायला नसेल माहिती.
अहो, त्यांच्या छोट्या मेंदूचं ऑपरेशन झालं, ते पडले होते ना गाडीवरून.
हा, मग त्याच्यामुळे तो माणसात नव्हता असं.
अच्छा, असं का?
हा.
माणसात नव्हतं
हा
हा हा.
मी म्हणलं.
पहिलं गुराकडेच हिंडायचे ना, गुरावानीच वागायचे ते.
हा, असं.
हा, अच्छा. मग नाही, मग तुम्हाला तर माहिती आहे, आपल्या मामाचं माहिती आहे ना? हा, सांगितलेलं आहे ना, मग काय टेन्शन नाही.
आता नाही, त्याने मला सगळं सांगितले. त्याला पहिल्या बायकोची तीन पोरं आहे.
हा हा.
हा हा.
बार
डिलिव्हरीत पहिले तुमची बायको.
हा, डिलिव्हरी गेलेली आहे.
सांगितलं मला ते ना.
हा हा हा. तीन आहेत.
मग ते पोरं कुठे?
यांच्याकच यांच्याकच.
आहेत ते घरी, बारकले आहेत ना.
बारकले.
काही पेत आहे ना अजून?
हा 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 ते
हा.
दोन पेत आहे ना?
हा
नाही नाही, ते नाहीत आता.
बरं नाही असते.
मग
चांगले चालत येत रोडने आता, खेळत येत मुलं.
हा, म्हणजे हा, आता
हा हा
हा
धरून नेता ना तुम्ही?
हा
हा हा हा.
मोठाले झालेत आता.
दादा, त्यांच्या वयामानाने वाटत नाही हो.
नाही नाही, काय झालं अर्चना, त्याने मला सगळं सांगितलं. ते म्हणा पाहुणे मारा लग्न लेट झालं म्हणा पहिलं, आणि पोरं त्याला लेटच झाले पाहुण्याला.
हा हा. पाहुणे झाले.
पाहुण्याला पोरं लेट झाले.
आणि हे कोण आहे?
हा हा
हा.
हा.
हा, म्हणजे ते
हा, लग्नही लेट झालं आणि पोरंही लेट झाले.
पोर आहे.
पुढचं बोला ना.
अच्छा अच्छा.
दादा हो, थांब ना.
आणि ते काय झालं माहितीये का?
हा
आता हे मामा एकूण ते एकच आहे
हा,
हा हा.
आणि मी भाचा आहे ना. आता ते मामाच उरकरा लवकर, ते मामामुळे मला बघा ना कोणी,
अरे हा
हा.
त्याच्यामुळे त्याचं मामाच उरकलं म्हणजे माझं पण होईल ना पुढं.
म्हणजे यायचं लागायला लागलं म्हणजे मग मामा यायचं लागायला लावेल.
हा,
हा, असं आहे.
आहे की नाही?
म्हणजे यांचं का.
मामा मोकळा झाला त्याच्या सुरी गेलं मग.
हा.
अहो पण तुमच्यामुळे याला टाकलंय ना मधी मग.
हा ना,
बरोबर आहे.
बरं पाहुणे,
तेच झालंय.
बरं, आता होईन ना आता
हा
बरं मी काय आता पाहुणे नाव गाव विचारू का पुरीला?
आता त्यासाठी चाल.
हा, काय विचारायचं विचारून घे बा.
तुम्ही इकडून बसा का जरा.
नाही ना, बसा इडोच विचारा आता.
बसा बसा काय.
काला उडबाच्या काढ द्या, मग घरी गेल्या उडबाच्या काढा.
मी विचारू का?
आणि मग करा तुम्ही जोरात.
मग आता मोठे तुम्हीच आहे ना आता.
तुपलं नाव काय आहे?
शांता.
शांता.
हा, तशी शांताबाई म्हणते प्रेमाने मला.
हा.
हा हा.
लय भारी नाव मग शांता, मला पसंत आहे.
हा का?
हा.
पण तुम्हाला तीन पोरं आहे ना?
हा.
तीन लेकरं आहे ना तुम्हाला?
त्याला काय होतंय?
आत्या,
लहान आहे ते अजून,
हा.
आत्या, तुला लग्न करायचं का नाही करायचं?
त्यांना कळत पण नाही.
पण ते मला सांभाळावं लागतील ना.
हा मग त्याचं काय ते ते उलट तुला हाताखाली कामाला येतील तुम्हाला.
आपण अर्धे अर्धे सांभाळू दोघं, चलन का?
हा, चालेल ना.
<laughs>
हे ते.
अहो, काय अजून आडनाव बिडनाव
म्हणजे म्हणजे
त्याला सांग ना समजून.
काय नाव छंद बिंद विचारा की.
हा हा. तुपलं आडनाव काय आहे?
शांताबाई तुकाराम काय गाड ना माझ्या ध्यानात नाही.
अगं हात जोडे आपलं.
हा, हात जोडे, हात जोडे.
हा.
हा
ते आता तिकडलं लक्षात असेल ना.
हात जोडे.
हा, ते नवऱ्याच द्या ना तिला पहिलं.
हा.
हा. तुला बहिणी किती होत्या पाहिल्या?
ओ अहो, एकच आत्या आहे मला.
एकाच आहे का?
हा.
हा, एक म्हणजे एक आहे तिला.
हा.
आम्ही दोघं बहीण भाऊ आहे.
बहीण भाऊ आहेत का?
दाजी आता काय सांगू तुम्हाला.
एवढाच भाऊ आहे मला.
हा.
हे मोठा आणि मी लहान आहे.
हम्म.
हे मोठे, तुम्ही लहान आहे का?
हा.
म्हणजे कार जावई मावाले.
हा.
हा.
हे जावई.
बाशी जावई.
ए मामा, काय टाइमपास करतो ते, मग विचार ना पाटापाटा.
अजून काय विचारायचं विचारा.
विचारू द्या ना त्यांना. आज काय करता तुम्ही?
शाळेत गेलती?
हा.
किती झाली तुपल्यावाली?
12वी झाली माझी.
12वी?
हो.
अरे मग शाळा शिकली राव.
हा हा, मग शिकेल.
आहे की नाही मामी तुपल्यावाली?
हा, मग शिकेलच पाहिजे ना आपल्याला.
हा मी
आडन आडन नाही, मी शिकलेले.
बरं, तुम्हाला पोर पास आहे का?
पोरगी पास आहे.
खरंच?
खरंच पास आहे.
पण हे बा पाहुणे, आता तुमचं तुम्हाला एकोणावीस पसंत झाली, पण झाल्यानंतर परत वगळा आला नाही पाहिजे.
हा. हा. नाही नाही,
मा कानाला धक्का लागला नाही पाहिजे परत.
बरं.
अजिबात नाही तर.
हा हा.
नाही तर दादा आगणीतून उठायचं आणि फुफाट्यात जाऊन पडायचं
हा.
तसं नाही, मग त्याच्यामुळे नाही विचारून घ्या, काय विचारायचं
परत.
हा, विचारून घे.
हो मामा, काय असेल ते रीतिरिवाजानुसार तुम्ही बी विचारपूस
असेल तर विचारून घ्या. हा.
बर.
नाही ना, मग पूर्ण विचारून द्या.
करा, म्हणजे यांना बरं वाटन.
बरं पाहुणे,
बरं तुम्हीच विचारा.
हा.
तुमचं नाव सांगा बरं एकदा.
मयराव होय, मयराव बाबासाहेब नामदेव तोंड जोडे.
हा. हा. हा, बरोबर.
कोणाचं?
हा
मग आडनाव आहे आमचं,
आडनाव
आडनाव आहे आमचं.
म्हणजे
आहे आडनाव.
हा,
मामाचं आडनाव तोंड थोडे.
अगं अर्चना, आडनाव त्याचे तोंडजोडे.
मला वाटलं तुम्हाला म्हणले काय तुमच्या समोर.
हा.
हा.
नाही नाही,
तुम्हाला मामा आहे का?
हाय ना.
किती?
हा एकच आहे, कंडक्टर आहे ST वर.
मामा एकच आहे का?
हा.
लहान एक मोठा आहे?
हा, माझ्यापेक्षा लहान आहे.
मामा लहान एक मोठा आहे? म्हणजे तुमच्यापेक्षा लहान आहे ना?
हा.
आणि तो कंडक्टर आहे का?
हा, कंडक्टर आहे.
अच्छा अच्छा, मग चांगलं आहे. मग नातेवाईक चांगले आहे यांचं असं.
हा.
अन
मावशी?
हा, मावशी आहे ना अजून.
मावशी आहे का तुम्हाला? हा.
हा.
कुठं जाईल?
अचानक वाडी.
अचानक वाडीची आहे का?
हा.
हा. बरं का हो? पहिली सासरवाडी कुठली होती तुमची?
मायावली का?
हा.
माठाची वाडीची होती.
मठाची वाडी.
हा.
बरोबर. मग आता काय तुमच्या घरी कोण कोण आहे आता?
आता घरी मी आहे, तीन पोर आहेत.
तुमचे आई वडील?
आई वडील होय, बाप मेलेला आहे.
आई आहे ना?
आई आहे अजून.
आईला जीव लावा बरं का.
आजी आहे आमच्या अजून
हा, आईला जीव लावतो.
हा हा.
चांगली बरं का आमची आजी अजून.
चांगली आहे ना?
हा, जीव लावते.
आता यांना करून खाऊ घालायला कोणी त्यांच्या आईच असेल ना.
हा.
हा.
आता काय नाही, आता हे येते न, हे काय टेन्शन नाही.
हा, आता माई बहीण आता तुमच्या संग आली ना का बस तुम्हाला इतकं करून घालील ना.
हा. हा.
बस.
तिला येत आहे का
अहो, मग सगळं.
अहो येता का म्हणजे? अहो, रोज
येतो तुला
स्वयंपाक बिपाक करायला?
अहो असं संध्याकाळी केलं तर सकाळी खाती नाही आमच्या घरी.
हा.
हा?
गाईला किंवा असं कुत्र्यांना आम्ही खाऊ घालतो.
हा,
चांगलं आहे मग ते.
म्हणजे म्हणजे त्यांनी केलेलं कुत्र्याला खाऊ घालता?
अहो जास्तीच करतो आम्ही.
उरलेलं आहे.
जास्तीच करता मला वाटलं थोडं मामी.
हो, तुम्हाला सांगा, मी तुम्हाला आवडत आहे ना?
डायरेक्ट
आत्या
मामा आहे.
हे आता काय
आवडती.
हा.
बरं एका असं करा, तुम्ही ना काय करा, 5
हा.
दोघ
मिनिटं दोघं मध्ये जा बरं, बोलून या बरं दोघं जण.
मा बोलून घ्या तिकडे. हा
हा,
बोलून या तुमच्या दोघांची पसंती.
काय नाही बोलायचं आता.
नाही नाही, या कसं आहे, माई बहीण थोडी लाजत तिकडं माणसं आहे.
हा.
या.
हा, मन मन मोकळं होईन तुमचंच.
शेवटी जावई बसले तिकडं.
हा
आपण विचारा
वा या.
मामा जरा म्हणजे आपलं कामापुरतं जरा विचार करा.
हो,
हा वा. हा वा, या जाऊ.
मग वाकडं.
मोजकच विचारायचं.
पसंत येईन मी तुला.
इकडे जा आत्या.
मी येईल रे बरं का कामाला, दगड
हा
ऐका ना ते.
फोडायला. हो जमन ना? हा म्हणते.
अहो आम्ही काय म्हणतो, जा या इकडे आपल्या पुढच्या वाटानं होय.
जरा बोलून
हा, तिथे काय तुमची आवडी निवडी एकांत मध्ये विचारा.
चाल ना तिकडे पुढे. हा हा.
ते काय होतं बोलत होय.
हा हा हा.
चार लोक बोलत नाही, परत आपल्याला नको टेन्शन.
दादा आत्ता साथ धरून गेली आत्या.
हा, मग आताच कामच असेल. आता सोपी नाही आपली.
लाजत नाही.
दिवसा डावळ्या हात धरतील फोन चालत नाही.
बर नाही आणि व्यवस्थित आहे हा. काय काय विषय नाही.
कसं आहे, एक कळलंय, आमच्या मामाचं आहे ना ते आता बाईक वाजल्यापासून थोडं नाही का.
तू असं धरतो कोणाचे?
नाही धरीत नाही नाही बरं का तसं काही, पण जरा म्हणजे काय उदासच असतो ना.
हा.
नाही नाही आता होते खुश.
मस्त कामाला जातोय.
बरं मी म्हणतो त्यांना काही व्यसन बिसन नाही ना?
हा, व्यसन बिसन नाही.
आमच्या यांना त्या हिच्या आत्याला आवडत नाही आणि ते लाटणी
नाही नाही व्यसन नाही बरं का तसं काही व्यसन बिसन काय.
माझ्या आत्याला एकच व्यसन आहे मिसरीचं.
मिसरीच आहे का?
हा बस.
बरं जाऊन दे मग काय.
जर कधी तुझा मामा जर पिऊन आला रात्री बाबा बाबा बाबा.
मग कार्यक्रमच मग सुजलाच म्हणायचं.
ऐका ना, तुम्हाला किती पोर आहे?
मला होय ती पोर.
मी त्यांना मला लय आवडले तुम्ही.
मी आवडतो तुला?
तुमच्या पोरांना सांभाळीन, तुम्हाला भाकरी घालीन, काही टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही तीन आणि आपण दोन, किती झाले?
पाच.
पाच जण, पाच जणच वाहिली राहू आपण.
आणि म्हातारी मापलेवाली आई.
तुमची आई पण आहे का तुम्हाला?
हा, मग.
हा का, चांगली आहे का?
हा लय भारी, पैसे पाणी लय तिच्याकड.
हा का?
हा.
जीव लावीन ना?
हा आणि मग.
बरं मला तुम्ही आवडले, लवकरात लवकर फिक्स करा हे लग्न आपलं.
खरंच आवडलो तुला? खरंच आले हो.
लय भारी आहे, मस्त आहे.
आई ना आवडत पण खरं.
हा, आवडले, आवडले. मग मारायचे नाही तुम्ही?
नाही नाही.
नाही ना?
तुला लय लाड करते हा तुला कुल्फी आणीन मी खायला.
हा, अय्यो.
हा खायची ना कुल्फी खाते का?
खाते, खाते, खाते. साडी बिडी सगळं हॉटेलमध्ये.
हा हात्याला तर देईन तुला.
हे गाणं म्हणा नाही, मैं तो रस्ते पे जा रहा था, मैं तो भेलपुरी
आ, मैं तो खा रहा था,
मैं तो काय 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 गाणं आहे ते?
रस्ते से जा रहा था,
भेलपुरी खा रहा था, लड़की घुमा रहा था, तुझको मिर्ची लगी तो
मैं क्या करू, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करू, तुझको मिर्ची लगी तो मैं क्या करू.
कसा डान्स येतो त्यांना सांगू नका बरं का.
नाही नाही.
हा. चला मग.
तुला लय फिरवून मी.
हा का? आज गाणं म्हणा मला तुमच्या तोंडात तुमचा आवाज ऐकायचा.
कोणतं गाणं म्हणू?
कोणता म्हणा ते नाही का?
मराठी म्हणू का हिंदी म्हणू?
ते चिकण्या रुपड्याला.
तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहत ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहत ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहत ग, दिलाची झाप झुप झुपुक झाप झुप झुपुक वाजत राहत ग.
काय भारी आवाज आहे हो तुमचा.
आहे ना?
जमली आपली जोडी. चला लगेच फिक्स तारीख.
चल.
हा का? बरं या या.
होय.
नाही, लय मामा कवाच गेलं.
मग तेच म्हणलं काय नाही तर तिकून तिकडेच न्यायचा.
नाही नाही तसं नाही करायचं.
ढोलकीच्या तालावर घुंगराच्या बोलावर मी नाचते मी डोलते पैशाच्या दरबारात, ढोलकीच्या तालावर.
ए, मामा, बस खाली.
काय नाचू राहिली, पागल झाली का ग?
अर जुळलं वाटतं मग. बरं.
लयच खुश होऊ राहिले.
कोणतं झालं मी आता? आव.
पसंत आहे ना?
हा.
मग आता काय काय तारीख बिरीख काढू काय बघा आता.
ते मामा पाहते कधी काय लवकर करायचं का उशिरा करायचं.
मामी आताच मला हे करायला लागली.
आताच करू मग लगेच.
आता लगेच.
मग काय.
बरं.
तयारी करायला लागेल ना.
मामा बोला काय आहे ते.
बरं, मी काय म्हणतो, झालं का पसंत तुमची?
हा.
आमची पसंत झाली.
शांती, झालं का तुला पास?
हा, मला पास आहे.
हा, मग धराची तारीख लगेच.
लगेच करून टाका.
तारीख करू नका माझ्या मते आताच देऊ तुमचं गंधर्व.
हा.
लगेच जा संगच. हा?
असं.
हा.
एकदम मस्त बर का.
हा, काय वाटतं काय काय काय
चांगलं एकदम म्हणजे.
बरोबर.
याला काय याला मुहूर्त लागत नाही, याला तारीख काढावं लागत नाही.
हा, मग मी ते तुम्हाला सांगणार होतो दाजी.
रात्री 12ला लावलं तरी चालत आहे.
हा.
याला काय माहिती गंधर्व.
गंधर्व हा.
दादा पण त्यांनी मंगळसूत्र आणलंय का संग?
मंगळसूत्र
येऊ घेऊन.
येऊ ना घेऊन येऊ.
दुकान असतील नाही जवळ.
हाय.
नाही, दुकान नाही.
नाही तुमच्याकडे असेल तर बघा एखादा.
आमच्याकडे आहे आहे आहे.
हाय का?
आहे, आहे. नका पैसे घाल.
दादा, आत्याला लय गाय झाली.
हा. ए, जाऊ दे एक परती ना, अर्चना, एक परती ना जाऊ दे निघून येईल.
जाऊ दे त्यांचंच आहे ते. आण.
आता मी ना उतावळी नवरी झाली मी.
काय?
हा, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, बरं आहे, जाऊ दे.
काय हा प्रकार?
हो म्हणा लवकर करायचं.
ए, मामा थांब ना जरा, थांब ना जरा, दम खाना.
चाललं मग लगेच. हो.
भाषेत ऐकायचं नसतं एवढं.
ए, तुझं मंगळसूत्र घेऊन जा.
नाही नाही.
म्हणजे आता केलं का?
नाही, हाय हाय, तुपल्याकडे लक्ष आहे मग आपल्यावर.
बरं मामा, आता उशीर बी होईन त्यांना परत आता जायचं, गाडी बी एक आणली तुम्ही, आता काय टेम्पो आणायचा.
तयारी करा ना मग लग्नाची.
बरं मी काय आता आपण हार गुच्छे नाही आणलं काय नाही.
काय नाही तसं जमन.
आम्हाला टिका जर लावला तर जमन.
बरं मंगळसूत्र घालून द्या तुम्ही तुमच्या हाताने.
हा.
मंगळसूत्र घाला.
हा.
हा?
बरं मी आणते टीका बिका लावायला.
नाही.
हा, ते आण गं बाई.
मी काय म्हणतोय दाजी, आम्ही आतमध्ये जाऊन तिला घातलं तर जमन का?
काय?
मंगळसूत्र.
अरे मामा मग
माणसात घालावा.
हा.
भाऊ आता काय
आम्ही आलोच ना आता इथंच घालूच ना.
चार चौकात का म्हणजे तू सबूत राहील ना, आम्ही आहे ना.
हा.
हा, हा,
असं काय करता तुम्ही?
उद्या काय मामा आहे, तू तर लयच बेकार भाऊ.
दम काढा, जायचंय.
नाही मी म्हणलं मग एकंटी तिकडं.
एक कंटी काय तिकडे जा ना घरी घेऊन.
जाऊच ना आता आपण घरीच जाणार आहे.
पहा ना एवढं कुठं भाषा एवढं चरचर होय.
हा
हाय हाय.
आणली गोड म्हणून.
हा काय ठेव इकडे ठेव. हा, उठे बरं उभ्या करा.
नाही, नाही, उभे
हा. उभ्या करा.
मंगळसूत्र नाही ना पण.
उभे करायचं का?
आणलंय त्यांनी.
आवर लवकर, आंध्र पडत चाललं.
हा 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 हा.
मामा ताब्यात न घेऊ एवढं.
आईला.
तुम्ही आयो, मला आता
कसं काय गाडी हे?
गुत्ता काढा.
दिसतंय ना?
हा.
दिसतंय ना?
हा.
दिसतंय.
हा घातलं.
का?
हा घातलं घातलं हा.
वाजवा.
आता ते माझे मामा झाले.
आ!
बरं, मी काय आता साखर वाटत द्यायला साखर द्या.
साखर घालतो.
तू मग खा पेंटर आधी.
नाही, गोड तोंड.
करा गोड करा त्यांना. हा.
हा.
करा गोड.
हे घ्या बाई घ्या.
मामा. मामीला खाऊ घाल.
ना?
घाला, घाला, तोंडात घाला तिथं.
बस बस बस.
घे मामीला घे. मामीला म्हणते माझी मामी नाही मामा आहे.
मग आपल्या हाताने खाय ना. आ कर आ बिट्टू पप्पी दे पप्पी दे. अरे
हा, घाला ते, घाला.
ए, मामा.
घाला, घाला.
अरे घरी जा पुरतं तरी ठेव अजून.
घरी जाऊन करा ना ते का?
बरं, आता काय आता पाहुणे हो दाजी बरं आता या मग.
हा.
आम्हाला तुमच्याकडे गाडी आहे का? ते आता एक काम करा भाषा बा पेंटर.
गाडी आणली आपली.
चौघ जण एका गाडीवर कसे जातील?
हा, मला समजलं तुझं काय म्हणणं आहे.
जावाय करते टेम्पो वाटतंय आम्ही टेम्पो.
नाही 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 नाही, टेम्पो आहे पण नेमकी तो आता ना आम्हाला इकडे मेकॅनिक.
आम्हाला फाटीवर सोडा फक्त पाहुणं. यांना जाऊन दे गाडीवर.
बा पाठीवर सोड. तुम्ही जावा गाडीवर, यांना सोड तुम्ही पाठीवर.
बर चालेल चला हा.
हा, मग तुम्ही एसटी येताना मागून
आता हा.
अहो भाषेला त्या एसटीत बसून.
मी घेऊन येतो तुम्हाला, मी घेऊन जातो. चला.
नाही नाही, जाऊ दे नवरा बायको त्यांना जाऊ दे. हा.
बरं या मग हा.
बरं या
या बघा.
बाय.
बघा रडत पण नाही बाय, खुश
हा, कसं
चल.
झाली आहे.
करायचं नाही, राडणार नाही ती.
चप्पल तर घाल द्या.
घाल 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 घाल, चप्पल घाल.
चप्पल चप्पल घे. मामा, मामी आले म्हणून मला नको विसरू बरं का.
आलाय नाही, तुला नाही इसरायचो.
आता मला बघायचंय आता.
हा हा
हा?
मला रे मित्राला
हा, तुला बी या बघा.
हा, चला आपण.
तो फार विसरूनच गेलाय, भाच्याला
चाल.
येऊ का भाऊ?
विसरलाय, मला विसरलाय.
हा,
हा ये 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 ये.
अरे चाल.
तुझी चिकन पडायला.
हा मामा, जाताना पेट्रोल टाक बर का. बरं चला, येतो आम्ही. पाहू ना, या ना आम्हाला फाटीवर सोडून.
अयो हाय का अर्चना, मागे सांगायचं ना, मी पंपवर थांबलो होतो. अहो पाहुणे डिझेल टाकायचं विसरलो मामा.
चल आपण जाऊ.
आलं लक्षात, येतो पाहुणं.
चल आपण,
बरं या या
इथं इथं चौफुलीवर लागते एसटी.
हा, आलं आलं लक्षात.
चल आपण जाऊ आता.
या या.
तो मामा गेला सोडून आपल्याला, आपण जाऊ.
चला चला, नको बडबड करू.
दादा, बरं झालं एकदाच तिचं चांगलं झालं.
हा. अर्चना तुला एक सांगू का, मा इतका डोक्याला ताण होता. अगं सकाळी जर स्वयंपाक पाणी जर केला ना, दिवसभर हिंडायची गावामध्ये.
हा ना.
लई डोक्याला ताण होता.
मग आता आता ते
चार लोक मला असे बोलायचे, अरे बाबराव तुझी बहीण आळा घाल, तिला कुठेतरी ठेव. पण आता काय करणार, बोलायचं येत नव्हतं.
बरं आहे मामा, आता झालंय ना, चांगलं झालं का वाईट झालं?
दिलं एकदाच तिला.
बरं चला, मी चहा ठेवते, चला.
बस चला, डोकं जरा लय भानभान केलं सगळ्यांनी.